नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळातर्फे सुरू असलेल्या 45 किलो वजनी गटातील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचे उद्घाटन व्हर्साटाईल ग्रुपच्या संचालिका बिनाताई जानवाडकर, नॅन्ड फॉन्ड्रीच्या संचालिका आशा जैन यांच्या हस्ते करण्यात आला. तर ज्येष्ठ उद्योजक सुरेंद्र जैन अध्यक्षस्थानी होते. यावेळी उद्घाटनाचा सामना महिला गटातील जांभळी क्रीडा मंडळ आणि कोरोचीतील साई क्रीडा मंडळ यांच्यात झाला. हा सामना अत्यंत चुरशीने झाला. यामध्ये कोरोचीच्या साई क्रीडा मंडळ संघाने विजय मिळवला. याबाबत अधिक माहिती अशी की नागाव इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने 45 किलो वजन गटातील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांना शनिवारपासून सुरुवात झाली. यावेळी सहभागी झालेल्या जिल्ह्यातील विविध संघात चुरशीचे सामने झाले. यावेळी प्रथम सामना महिला संघ जांभळी क्रीडा मंडळ व साई क्रीडा मंडळ कोरोची यांच्यात पार पडला. यावेळी साई क्रीडा मंडळ कोरोची 37 व जांभळी क्रीडा मंडळ 32 अशा दोन्ही संघांनी गुण प्राप्त केले. यावेळी कोरोची संघाने 5 गुणाने हा सामना जिंकला. महिलांचा सामना पाहण्यासाठी आलेल्या कबड्डी शौकीनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत महिला संघांना प्रोत्साहन दिले. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी उद्योगपती सुरेंद्र जैन, बीनाताई जनवाडकर, संयोजक सिद्धार्थ मंडळाचे अध्यक्ष सुनील कांबळे, प्रशांत कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी नागाव लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, माजी उपसरपंच शिये सरपंच शीतल मगदुम, भीमराव खाडे, उमाशंकर कोळी, दलित मित्र अशोकराव माने, अनिल शिंदे, भिकाजी बाचणे, संजय वडार, भरत पाटील, उद्योजक राजू पाटील, योगेश रेळेकर, प्रसाद कळंबेकर, सतीश लंबे, अशोक मगदुम, पत्रकार विजय पवार, पत्रकार अभिजित कुलकर्णी, पत्रकार संदीप कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आणि ज्यांचं अफाट प्रस्थान आहे, जिथे आपण सगळे उभा आहे, हे प्रांगण, आजूबाजूला लागलेले झाड सगळे, या सगळ्यांच्या मध्ये खूप कष्ट करून ज्याने उभा केला त्या ह्या आंबेडकर नगरचे या व्यासपीठावर जे दोन्ही महिला उद्योजक उपस्थित आहे, संबंध गेले 50 ते 55 वर्ष झाले.
अगदी बालपणी लहानपणापासून जे एकत्र राहिले, आजूबाजूच्याच एका भिंतमध्ये आणि राहणारा त्यांच्या दोघांचंही घर होता. नंतरच्या काळात शालेय शिक्षण, कॉलेज आणि दोघांनाही आपला क्षेत्र निवडला म्हणजे उद्योग क्षेत्र. आशाताई गेले 25-30 वर्ष झाले उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तसंच बीनाताई, ज्याने आपल्या कार्याची सुरुवात एक आर्किटेक्चर आणि इंटेरियर म्हणून केली आणि जे सध्या कित्येक वर्ष झाले या MIDCमध्ये वर्सेटाईल ग्रुप त्यांचा धुरा सांभाळत आहे. दोघांचाही या उद्योग क्षेत्रामध्ये असल्यामुळे निश्चितच या भागांशी जवळचा संबंध येतो आहे. आणि बऱ्याच वर्षाआधी त्याने एक प्रयत्नही केला होता, सुरुवातही केली होती की इकडच्या या भागातली महिला सक्षम व्हावे, त्या दृष्टीने काही महिलांच्या पूरक उद्योगधंद्याची सुरुवातही केली होती. कालांतरमध्ये बरेच वर्ष ते उद्योग या भागातले आणि आजूबाजूचा इवन कळंबा जेलपर्यंतच्या महिला कैदींना सुद्धा तिथे काम द्यायचं आहे नाही, पापड बनवायचा एक प्रकल्प होता, त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट घेतला आणि त्याची खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात केली होती. आज हे दोघेही इथे या कबड्डीचा जे जिल्हास्तरीय म्हणजे 45चा किलोचा खालचा जे एक मुलं मुली आहे त्यांच्याकरता बरेच ठिकाणी ग्रामीण भागात सुद्धा हे असं टाईपची प्रतियोगिता होत नाही आहे. सुनील कांबळे आणि त्यांच्या मंडळीने 3 वर्षाआधी याची सुरुवात केली आणि आपल्याला माहिती आहे की सुरुवातीचा काळ पहिला वर्ष खूप चांगल्या रीतीने उद्घाटन होते, सगळे होते, दुसऱ्या वर्षी जरा कमी होतोय आणि तिसऱ्या वर्षानंतर ते हळूहळू प्रतियोगिता भरवायचा बंद व्हायला लागते, असं आपण बरेच ठिकाणी बघितलं आहे. पण कारण या सगळ्यांच्या मध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च होतोय, सगळी व्यवस्था करायला लागते, खेळाडूंची व्यवस्था करायला लागते, लाईट, मॅट सगळ्यांची व्यवस्था करायला लागते, जेवण खाण्यापासून राहण्याची सोय, या सगळ्यांचा खर्चाची व्यवस्था करणे खूप खूप मोठं आव्हान असतोय.
सुनील कांबळेचा ह्या भागांची एक प्रेम आहे आणि उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचा विश्वास आहे आणि उद्योजकांचाही सुद्धा ह्या सगळ्या मंडळीवर विश्वास आहे आणि त्या दृष्टीने ह्या आजचा हे तिसरा वर्ष हे प्रतियोगिता होते आहे. आजच्या ह्या समारंभामध्ये सगळे नागावचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच विमलताई आहे, उपसरपंच सुधीर पाटील आहे, तंटामुक्तचे भरत पाटील आहे, आमचे उद्योजक मित्र खाडे आहे, पत्रकार विजय पवार, अभिजित कुलकर्णी आणि व्यासपीठावर उपस्थित सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, गावातले सगळे मान्यवर, सगळे नागरिक, उपस्थित खेळाडू आणि सगळ्या टीममध्ये भाग घेतले सगळे सगळे खेळाडूंचा आजच्या ह्या प्रसंगी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज हे प्रसंग म्हणजे या भागाच्या दृष्टीने जिल्हास्तरीय म्हणून भले याच्यापेक्षा खूप मोठे मोठे प्रतियोगी आयोजित होत असेल, परंतु या भागाच्या दृष्टीने या एक भले हे दिसायला उपक्रम छोटा दिसत असेल बाकीच्यांच्या शिरोलीमध्ये वगैरे प्रतियोगिता जे होते त्याच्या दृष्टीने, परंतु निश्चितच हे अभिनंदनाच्या पात्र आहे सर्व हे इकडचे या भागातले लोक, त्यांच्या सुनीलच्या बरोबरचे सगळे या मंडळमधले कार्यकर्ते की त्यांच्या रूपाने आज हे सगळे इथे आपल्याला बघायला मिळतंय. ह्या कबड्डी हळूहळू आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये मुलांना एक लहानपणापासूनचाच ग्राउंड गेमच्या मध्ये सुरुवात होते आणि त्याचा खूप मोठा फायदा होतोय. आपण बघतोय की बाकीच्या मोबाईलवरचा गेम किंवा ह्यात बिझी राहण्यापेक्षा काही वेळा लहानपणापासून ह्या कबड्डीसारखा जो आधीच्या काळात मातीमध्ये खेळायचा गेम होता, आज तो मॅटवर खेळला जातोय. मला आठवतंय, बरेच वर्ष आधी आमच्या कारखान्यामध्ये किंवा आजूबाजूच्या MIDCमध्ये सगळ्या कारखान्यामध्ये लोकांना काम करायला जास्त हळूहळू इंटरेस्ट कमी व्हायला लागला, कारण तिथे माती आणि धूळचा विषय होता. पण जसं मातीच्या ठिकाणी आज कबड्डीमध्ये मॅट आली आहे, तसं या उद्योग क्षेत्रामध्ये फाउंड्रीमध्ये सुद्धा धूळ आणि धूळचं प्रमाण खूप कमी झालं आहे. वेगवेगळे यंत्र लागले आहे, आधुनिकीकरण झालं आहे, ऑटोमायझेशन झालं आहे आणि आपल्याला सगळ्या ठिकाणी ठिकाणी बघायला मिळतंय. आणि या दृष्टीने निश्चितच जे काही या भागामध्ये हे जे काय कबड्डीच्या रूपाने आणि या ग्राउंडवर इथे प्रतियोगिता आयोजित केली जाते आहे, त्याचा मी मनापासून तुम्हाला सर्वांना, ग्रामस्थाचाही ह्यामध्ये खूप मोठा भाग आहे, ग्रामपंचायतचाही खूप मोठा सहभाग आहे आणि जे सिद्धार्थ क्रीडा मंडळ आहे त्याच्या सगळे कार्यकर्ते आहेत सुनीलच्या नेतृत्वाखाली, खूप अगदी म्हणजे मी बघतोय की गेले महिनाभर झाले ह्या सगळे बाकीचं काम सोडून ह्या प्रतियोगिता भरवायचा, याकरता निधी उभा करणे, व्यवस्था उभा करणे, टीमला आणणे, लोकांचे संपर्क करणे, हे सगळे काम करत आहे. आणि म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हे इथे या फ्लड लाईट आहे, मुलं सगळे आहे, ग्रामस्थ आहे, हे सगळे बघायला मिळतंय. मी परत एकदा आजच्या ह्या कबड्डीच्या जिल्हास्तरीय खेळाच्या उद्घाटनच्या निमित्ताने सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो. असंच उद्योग क्षेत्राचा सुद्धा करण्यासुद्धा या आंबेडकर नगर आणि या भागाला सुद्धा जेव्हा जेव्हा काही निश्चित सहकार्याची भूमिका आमची राहील. माझ्याबरोबर बरेचसे उद्योग क्षेत्राचे उद्योजक आहे, खास करून वर्साटाईल ग्रुप नितीन जनवाडकर आहे, बीनाताई आहे. बीनाताई जनवाडकरनं सुद्धा पहिल्या वर्षापासूनच या कबड्डी स्पर्धेचा मध्ये मुलांचा सहकार्य केलेलं आहे. त्यांचाही मी आजच्या निमित्ताने खूप खूप धन्यवाद देतोय. आणि मी या भागाचाच एक माझा हे आंबेडकर नगरचे खूप जवळचे संबंध खूप वर्ष झाले आणि मी या भागाच्या वतीने सुद्धा बीनाताई आणि आशाताईंना धन्यवाद देतो. आणि खास करून बीनाताईंना की त्यांच्याही या सर्व जे काही कबड्डी स्पर्धा होते किंवा इथे वेगवेगळे काही उपक्रम होत आहे त्यांच्यामध्ये सहकार्याची भूमिका आहे. कुठलाही विचार न करता केव्हाही या भागातले लोक किंवा सुनील त्यांचा अप्रोच झाला आहे तर ते सहकार्य करते आहे. त्यांचा खूप खूप अभिनंदन, धन्यवाद आहे. आणि आजच्या ह्या प्रसंगी परत सगळ्यांना एकदा धन्यवाद देऊन माझा मी दोन शब्द संपवतो.
या स्पर्धेचं उत्तम आयोजन ज्या सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाने केलेलं आहे, त्यांचा आतापर्यंतचा प्रगतीचा इतिहास सुरेंद्र जैन साहेबांनी सांगितला. तर अशीच पुढे त्यांची प्रगती होऊ दे, अशाच अजून भरपूर टीम त्यांना जॉईन होऊ देत, इथे स्पर्धेसाठी येऊ देत आणि या स्पर्धे असंच मोठ्या प्रमाणात वाढू देत अशी शुभेच्छा देते. आणि मी माझे दोन
आपल्या सहकार्यामुळेच आजपर्यंत हे आंबेडकर नगरमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत. आपणास पुन्हा आठवण करून द्यायला लागेल आपल्या आंबेडकर नगरमधील लोकांना की हा समोर जो हॉल दिसतोय तो हॉल काही वर्ष पूर्ण अपूर्ण अवस्थेत होता. तो हॉल पूर्ण करण्याचं काम साहेबांनी केलं होतं. त्याचबरोबर पलीकडे जी अंगणवाडी आहे ती अंगणवाडी पूर्ण ओपन होती, ती बंदिस्त करायचं काम साहेबांनी केलं. याचबरोबर जेव्हा जेव्हा आम्ही एखाद्या ॲक्टिव्हिटीज करतो, एखादा उपक्रम घेईल, त्यासाठी नेहमीच जैन साहेब आमच्या पाठीशी आहेत. जैन साहेब, तुम्ही आहात म्हणून हे सगळं घडतंय. आणि त्याचबरोबर आता हा जे कबड्डीचं जे आहे त्यामध्ये बीनाताई जालवकर हॉस्पिटल ग्रुप त्यांचं जे मोलाचं सहकार्य आहे, याचबरोबर बऱ्याच उद्योजकांचं सहकार्य आहे, त्यामुळं कबड्डी स्पर्धा आम्ही पार पाडू शकलो. आज आपण उपस्थित राहून आम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
माननीय बीनाताई जनवाडकर उद्योजिका, माननीय आशाताई जैन उद्योजिका, तसेच सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आजच्या या स्पर्धेसाठी भव्य असे बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकासाठी राजेंद्र बाबू यादव, माजी उपसरपंच नागाव यांच्या स्मरणार्थ राजेंद्र यादव फाउंडेशन, प्राध्यापक अजिंक्य यादव यांच्यामार्फत आकर्षक चषक देखील या स्पर्धेसाठी ठेवण्यात.
गडबड करू नको म्हणायला बाबा.
उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई, सर्वोत्कृष्ट खेळाडू, महिला कबड्डी संघांना पूर्वक स्वागत. तसेच या स्पर्धेसाठी ही स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध पार पाडण्यासाठी कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व या ठिकाणी पंच, त्यांची टीम यांचं देखील मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी खेळाडूंची ओळख करून दिली जात आहे. मान्यवरांना या ठिकाणी खेळाडूंची ओळख करून दिली जात आहे.
इथं पुढं आले येते आता ते.
सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य असा उद्घाटन समारंभ संपन्न झाल्यानंतर या कबड्डी स्पर्धेला सुरुवात होत आहे. पद्धतीने पार पाडण्यासाठी नागावगावचे क्रीडा मार्गदर्शक माननीय श्री नितीन लंबे sir, Santosh Gadge sir, Manik Sawant sir, Lakhan Kamble sir हे देखील या स्पर्धेची अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यवस्था पाहत आहेत. आपले देखील मनपूर्वक स्वागत व आभार. तसेच कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मंडळ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुनील कांबळे पत्रकार यांच्या मार्फत मनपूर्वक स्वागत.
हॅलो. राजमुद्रा हेरवाड, शिवराय, जय शिवराय हेरले, स्वराज इचलकरंजी, शिवप्रेमी तालीम शिरोली, सर्वेश्वर शिरोली या पाचच संघांची वजने झालेली आहेत. बाकीचे जे संघ या स्पर्धेत खेळण्यासाठी आलेले आहेत त्यांनी कृपया आपली वजने करून घ्या. आम्ही वजन विभाग बंद करतो. आहे शिवराय क्रीडा मंडळ शिरोली, शिवमुद्रा कौलव, शिवा फाउंडेशन शिरोली, गुडाळेश्वर गुडाळ, सिद्धार्थ कला क्रीडा व शैक्षणिक मंडळ नागाव, शिवगर्जना राशिवडे, छावा शिरोली, शिवगर्जना राशिवडे या सर्व संघांना माझी विनंती आहे की आपण वजन विभागाकडे जायचं.
अरे.
सूचना आहे. जांभळी व कोरोची या ठिकाणी उपस्थित असणारे महिला कबड्डी संघ यांचा पहिला या ठिकाणी सामना खेळवला जात आहे. संघ व्यवस्थापक या ठिकाणी
संघांची नावे घेतली त्यांनी कृपया वजन विभागाकडे जायचं.
सूचना आहे. जांभळी व कोरोची या ठिकाणी उपस्थित असणारे महिला कबड्डी संघ यांचा पहिला या ठिकाणी सामना खेळवला जात आहे. संघ व्यवस्थापक या ठिकाणी
हॅलो, संघाचे अद्याप रद्द झालेले आहे, तुम्ही वजन विभागाकडे चला. आणि एकदा वजन विभाग बंद केला तर पुन्हा चालू करणार नाही याची नोंद घ्या. सगळे संघ व्यवस्थापक, सर्व संघांच्या संघ व्यवस्थापकांना माझी सूचना आहे की आपण वजन विभागाकडे जायचं आहे. हॅलो. हॅलो.
एकटा बोलायचा कॅप्टन, एकटा बोलेल जांभळे.
14 नंबर चालू.
लखन लखन कांबळे जरा माईक प्रसाद.
कोणाचे कॅप्टन एकटा बोलेल.
या ठिकाणी देण्यात येत आहे. आजच्या या माननीय बीनाताई जन्नारकर आणि आशाताई किनी.
राजमुद्रा हेरवाड, आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. आपण खेळाच्या तयारीला लागा. 45 वजनी गटात.
अशाच अनेक नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.